करूया आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्यासह. विनोद, काय सांगाल, सात मतदारसंघातल्या उमेदवारांची नावांची आज यादी किंवा घोषणा होण्याची शक्यता आहे, काय अपडेट द्याल?
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने आपले उमेदवार घोषणाबाबतची तयारी केली आहे. या अनुषंगाने आज भारतीय जनता पक्षांची संसदीय समितीची बैठक दिल्लीमध्ये होणार आहे आणि ही बैठक फार महत्त्वाची आहे. या अनुषंगाने आपण बघू शकता की भारतीय जनता पक्षांच्या महाराष्ट्रातील उमेदवारावर आज चर्चा होणार आहे. एकंदरीत देशभरातील उमेदवारांवर चर्चा होणार आहे. तर जवळपास शंभर ते एकशे वीस उमेदवारांची घोषणा आज भारतीय जनता पक्षाकडून केली जाणार आहे. तर एकंदरीत आज महाराष्ट्रातील जवळपास सात ते दहा अशा उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामध्ये वरिष्ठ नेत्यांची नावे सर्वप्रथम जाहीर करण्याचा प्रण भाजप भारतीय जनता पक्षाने केला आहे. या अनुषंगाने आज भारतीय जनता पक्षांची जी बैठक आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण उमेदवारीच्या बाबतीत भारतीय जनता पक्षाने अंतिम निर्णय घेतला असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. तर आज संसदीय समितीच्या बैठकीमध्ये अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे आणि जवळपास एकशे वीस पेक्षा जास्त उमेदवारांची नावे आज घोषित करतील. या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, नितीन गडकरी, अरुण जेटली, त्याचबरोबर सुषमा स्वराज यासह अनेक नेते या बैठकीला उपस्थित असणार आहे. आणि या बैठकीमध्ये संसदीय क्षेत्रांमध्ये जो काही विकास केला आहे त्याचा आढावा घेण्या घेतल्यानंतर त्याच त्या खासदारांचा प्रभाव, त्या व्यक्तींचा प्रभाव या अनुषंगाने आज आता आज जी दिवसभर आहे ती उमेदवार निवडण्याची चर्चा होणार आहे. आणि याच अनुषंगाने आज दिवसभर भारतीय जनता पक्षांच्या कार्यालयामध्ये मंथन सुरू असणार आहे आणि संसदीय समितीच्या बैठकीमध्ये म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अंतर यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक पार पडणार आहे त्या बैठकीमध्ये अंतिम शिक्कामोर्तब लागणार आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील जवळपास सात ते दहा लोकांची नावे जाहीर होणार आहे. तर आपल्याला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये shivsena आणि भाजपची युती आहे. या अनुषंगाने आता भाजप भारताने भारतीय जनता पक्षाने आपली कमर कसली आहे आणि याच बरोबर भारतीय जनता पक्ष आपल्या उमेदवारांची नावांची घोषणा लवकरच करणार आहे, कारण पहिल्या फेजमधील जो निवडणूक आहे ते लवकरच येणार आहेत आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षांच्या कार्यकर्त्यांना आणि उमेदवाराला का क्षेत्रामध्ये काम करता यावं या अनुषंगाने आज जवळपास सात ते दहा लोकांची नावे घोषित होणार आहे.
निश्चितच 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 विनोद, अगदी काही वेळातच ही यादी जी आहे ती जाहीर होण्याची शक्यता आहे. तुमच्याकडून हे अपडेट्स आम्ही जाणून घेणार आहोतच, पण तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर महत्त्वाची अशी बैठक जी आहे ती दिल्लीत होणार आहे. नरेंद्र मोदी असतील, अमित शहा, नितीन गडकरी, सुषमा स्वराज, अरुण जेटली असे भाजपचे दिग्गज नेते या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत आणि यादी आज मत उमेदवारांची जाहीर होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.